नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेत तुमचं स्वागत आहे. मोगळकोड येथे राहणाऱ्या भाग्यश्री डोनी या विधवेची इंस्टाग्रामवरून शरणाप्पा मस्की या तरुणाबरोबर ओळख झाली. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. तीन मुलांची आई असलेली भाग्यश्री ही शरणाप्पाबरोबर सोशल मीडियावरून चॅटिंग करता करता त्याला भेटायला येऊ लागली. दोघांचे प्रेम बहरत होते, पण त्याने स्वतःबद्दल खोटी माहिती देऊन फसवणूक केल्याने ती त्याला टाळू लागली. तरीही तो तिला सोडायला तयार नव्हता. मग मात्र तिने आपल्या दुसऱ्या प्रियकराला सोबतीला घेऊन शरणाप्पाचा काटा काढला. इतकेच नाही तर त्याचा मृतदेह चादरीत गुंडाळून पेटवून दिला. फसवणाऱ्या प्रियकराला संपवले. सगळा पुरावाही संपवला. आपल्याला कसलीही भीती नाही असं तिला वाटत होतं. पण ही घटना लपली नाही. पोलिसांनी तिच्यासह तिच्या प्रियकराच्या हातात बेड्या ठोकल्या. या घटनेची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. भाग्यश्री डोनी हिचा पती हनुमंत डोनी याचे चार पाच वर्षापूर्वी निधन झाले. पती गेल्याने तिच्या घरची परिस्थिती तशी बेताचीच बनली होती. त्या परिस्थितीने ती बेजार झालेली होती. आपल्याकडे सौंदर्य आणि जवानी असून काय उपयोग असं तिला वाटत होतं. तिला तीन मुले असल्याने ती मुलांकडे बघून जीवन जगत होती. ऐन तारुण्यात तिच्या पतीचे निधन झाल्याने तिला तिची जवानी स्वस्थ बसू देत नव्हती. या जवानीचा उपयोग करून घेण्याचे तिने ठरविले. तसंच तिला तिची शारीरिक गरजही स्वस्थ बसू देत नव्हती. दिवस कसातरी जात होता, परंतु रात्र तिला खात होती. तिला एका जीवनसाथीची गरज होती. तशी ती सुशिक्षित आणि देखणी असल्याने बाहेरच्या जगाची तिला थोडीफार ओळख होती. आपल्या मोबाईलवरून ती फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप अशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ती ॲक्टिव्ह होती. सोशल मीडियावरील ओळख झालेल्या आपल्या मित्रमैत्रिणीसोबत ती चॅटिंग करत होती. यातूनच तिची ओळख शरणप्पा मस्की याच्याबरोबर झाली. दोघांनीही इंस्टाग्रामवरून चॅटिंग करत ओळख वाढवली. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. शरणाप्पाला भाग्यश्री आवडत होती. तिची भरगच्च जवानी भोगता यावी म्हणूनच तो तिचा पिच्छा पुरवत होता. तो तिला बाहेर भेटायला बोलवू लागला. सुरुवातीला नाही म्हणणारी भाग्यश्री हळूहळू तयार झाली, कारण तिलाही पुरुष सुखाची गरज होती. त्यामुळे तिचीही त्याला भेटण्याची इच्छा होत होती. क्षणिक सुखाच्या मोहाला ती बळी पडली आणि त्याला भेटू लागली. या भेटी दोघांच्याही शरीरसुखाच्या लालसेने सुरू झाल्यामुळे संबंध येण्यास वेळ लागला नाही. तिला आपल्याला सुख देण्याबरोबरच आधार देणारा, मुलांना बापाची माया देणारा पुरुष हवा होता. शरणाप्पाने तिला तसा शब्द दिला आणि ती त्याला पती मानून सांगेल ते करू लागली. पण त्याच्या मनात वेगळाच विचार होता. तो तिचा फक्त वापर करत होता.
आपण इंजिनियर असून आपले रोजचे उत्पन्न सहा हजार रुपये आहे. आपली आर्थिक परिस्थिती चांगली आहे. घरची शेती असून त्याचे ऊसाचे उत्पन्न चांगले मिळते. मी अविवाहित असून आपण लग्न करू. मी तुला तुझ्या मुलांना सुखात ठेवेन, अशा भूलथापा तो देत होता. आपल्यासारख्या विधवेवर आणि तीन मुलांच्या आई असलेल्या बाईवर शरणप्पा मनापासून प्रेम करत आहे हे बघून ती हरवून गेली. त्या दोघांचं प्रेम बहरत फुलत असताना त्याने तिचे नको ते फोटो काढले होते. तिच्याबरोबरचे अश्लील चॅटिंगही त्याने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सेव्ह करून ठेवले होते. तर भाग्यश्री त्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्याच्याकडे वेळोवेळी पैशाची मागणी करत होती. तो सुरुवातीला तिला पैसे देत होता, परंतु तिची मागणी वाढत गेली तेव्हा त्याने तिला पैसे देण्यास नकार दिला. तो तिला पैसे नाहीत असं सांगून वेळ मारून नेत होता. तो पैसे देत नसल्याने तिने त्याच्याबद्दल तो राहत असलेल्या हिरेमनापूर येथे चौकशी केली. त्यावेळी तिला असं समजलं की तो विवाहित असून तो मजुरीचे काम करतो. त्याच्या घरची परिस्थितीही तशी बिकटच आहे. त्याचे दरमहा उत्पन्न हे सहा हजार रुपयाच्या आसपास आहे. त्याने आपली फसगत केल्याचे तिच्या लक्षात आल्यावर ती सावध झाली. ती त्याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करू लागली. पण तो तिच्या जवानीला भुलला असल्याने तो तिच्याशी नाते तोडायला तयार नव्हता. ती आता भेटायला येत नाही, आपल्याशी बोलत नाही, आपल्याला तिने इंस्टाग्रामवर ब्लॉक केल्याचे त्याच्या लक्षात आले तेव्हा तो चिडला. त्याने तिचे नको त्या अवस्थेतील फोटो तिला दाखवून ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. मग मात्र दोघात वादाला तोंड फुटले. दरम्यान तिने इब्राहिम साब एलिगार याच्यासोबत अनैतिक संबंध जोडले होते. इब्राहिम हिसाब हा तिच्या सर्व गरजा पूर्ण करत होता आणि वाटेल तेव्हा येऊन तिला भोगत होता. तिचे दुसऱ्यासोबत प्रेमप्रकरण सुरू झाले आहे आणि ती त्याच्याबरोबर संबंध ठेवते हे ऐकून शरणप्पा निराश झाला. त्याला तिचा राग आला. आता तो तिला जास्तच त्रास देऊ लागला. त्याच्या त्रासाला वैतागलेल्या भाग्यश्रीने प्रियकर इब्राहिम याला सगळं काही सांगितले. आता भाग्यश्री आपल्या हातून जाते की काय असं इब्राहिमला वाटले. ती आपल्या ताब्यात राहावी असं त्याला वाटत होतं. त्यामुळे तो तिच्याबरोबर शरणप्पाचे गाव हिरेमनापूर येथे गेला. तिथे त्याने शरणप्पाला ताकीद देऊन त्याचा मोबाईल काढून घेतला होता. त्यातील तिचे अश्लील फोटो आणि चॅटिंग तिने डिलीट केले. परंतु शरणप्पाने अगोदरच तिचे ते फोटो आणि चॅटिंग दुसऱ्या सोशल मीडियावरील अकाउंटवर सेव्ह करून ठेवले होते. त्या आधारे तो तिला परत ब्लॅकमेल करत होता. दोघांचे एकत्र असणारे फोटो तो वेगवेगळ्या अकाउंटवर पोस्ट करत त्याखाली अश्लील कमेंट करत होता. ही गोष्ट भाग्यश्रीच्या लक्षात आली. त्यावेळी तिने त्याला धमकी दिली. परत बदनामी केलीस तर गाठ माझ्याशी आहे असं तिनं सांगितलं. परंतु तिच्या धमकीला तो भीक घालत नव्हता. उलट तो तिला तिच्या दुसऱ्या प्रियकराला सोड, माझ्याशी नीट वाग असं सांगत होता. परंतु दुसरा प्रियकर तिच्या दोन्ही गरजा पूर्ण करत होता. तशी गरज शरणप्पा याच्याकडून पूर्ण होणार नव्हती. त्यामुळे तिने त्याचा नाद सोडला होता.
शरणप्पाला हे मान्य नव्हतं. तो तिला दिवसेंदिवस जास्तच त्रास देत होता. आता तिच्या डोक्यावरून जास्तच पाणी गेले. शरणप्पा सांगूनही ऐकत नाही म्हणून तिने दुसरा प्रियकर इब्राहिम येलिगार याच्यासोबत मिळून त्याला चांगलाच धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. इब्राहिम ती सांगेल ते करायला तयार होता. त्या दोघांनी शरणप्पाची पूर्ण माहिती घेतली. तिने डाव करून शरणप्पाला फोन केला. त्याला सांगितले की मला तुझ्याशी संबंध ठेवायचे आहेत. मी तुला तुझ्या गावी भेटायला येते. शरणप्पालाही तेच पाहिजे होतं. त्याने आपल्या घरातील लोकांना ती येणार त्या दिवशी आपल्या घरातून बाहेर पाठवले. तो घरात एकटाच राहिला. नेमका याच संधीचा फायदा घेत दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भाग्यश्री दुसरा प्रियकर इब्राहिम याच्या दुचाकी गाडीवरून हिरेमनापूर येथे गेली. शरणप्पाच्या घरी जाण्याअगोदर तिने इब्राहिमला शरणप्पाच्या घरापासून थोडं लांब उभं केलं. ती एकटीच शरणप्पाच्या घरी गेली. घरात तो एकटाच असल्याचे बघून त्याच्याबरोबर प्रेमाचे चाळे करत त्याला बेडवर नेले. त्यालाही तेच पाहिजे असल्याने तो तिच्याबरोबर बेडवर गेला. बेडवर त्याच्याबरोबर प्रणय रंगात आला असताना अचानक इब्राहिम आला. तो येताच भाग्यश्रीने रंग बदलला. आता ती आणि इब्राहिम दोघेही त्याच्याबरोबर भांडण करू लागले. त्या दोघांनी त्याला मारहाण करायला सुरुवात केली. त्यांनी त्याचा गळा जोरात आवळून धरला. त्याला जराही हालचाल करण्याची संधी दिली नाही. त्यावेळी रात्रीचे दहा वाजून गेले होते. त्यामुळे शरणप्पाच्या घरात काय चालले आहे हे कोणाच्या लक्षात आले नाही. शरणप्पाचा जागीच मृत्यू झाला. त्याचा जीव गेल्याचे लक्षात आल्यावर त्या दोघांनी तो मृतदेह एका चादरीत गुंडाळला. गुंडाळलेला मृतदेह दुचाकीवर दोघांमध्ये ठेवून गावाबाहेर नेला. एका निर्जन जागी पालापाचोळा गोळा करून गाडीतील पेट्रोल टाकून तो मृतदेह पेटवून दिला. त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावल्यावर ते निघून गेले. इकडे शरणप्पा कोणाला काही न सांगता कुठे निघून गेला याची काळजी घरचे करत लागले. दोन दिवस वाट बघून शरणप्पा मस्की हा बेपत्ता असल्याची तक्रार कोष्टगी पोलीस ठाण्यात दिली. पोलीस त्याचा तपास करत असताना शरणप्पाच्या मोबाईल कॉलचे डिटेल्स काढले. तो बेपत्ता असलेल्या दिवशी त्याच्या मोबाईलवर भाग्यश्री डोनी हिचा फोन आल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. त्याचप्रमाणे शरणप्पा आणि भाग्यश्री या दोघांचे प्रेमसंबंध असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी भाग्यश्री हिचा शोध घेतला. तिला पोलीस स्टेशनला आणून शरणप्पा मस्की याच्यासोबत चौकशी केली. पण ती पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे देत होती. तिच्या बोलण्यात विसंगती जाणवत असल्याने पोलिसांनी महिला पोलिसांकडे तिला बोलते केले. तेव्हा तिने आपणच दुसऱ्या प्रियकरासोबत शरणप्पाचा गळा आवळून खून केल्याचे कबूल केले. त्याचा मृतदेह चादरीत गुंडाळून गावाबाहेर नेऊन जाळून टाकल्याचे सांगितले. मयत शरणप्पा हा आपल्याला ब्लॅकमेल करत होता. त्याचे आणि आपले नको त्या अवस्थेतील फोटो तो सोशल मीडियावर टाकून बदनाम करत असल्याने त्याचा खून केल्याचे तिने कबूल केले. तिने गुन्हा कबूल केल्यावर पोलिसांनी तिचा दुसरा प्रियकर इब्राहिम याला ताब्यात घेतले. त्यानेही आपला गुन्हा कबूल केला. त्या दोघांनी गुन्हा कबूल केल्यावर या घटनेची फिर्याद शरणप्पाच्या नातेवाईकाकडून घेण्यात आली.
त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शरणप्पा मस्की वय बत्तीस याचा खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी भाग्यश्री डोनी व तिचा प्रियकर इब्राहिम या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. धन्यवाद.